मित्रांनो, आता मी आणि मम्मी चाललोय नाग मा नागोबाच्या पाया पडायला. तर चला जाऊ. मित्रांनो, सगळे आले, इथं आया पण आले, काकू एक आलेले आहे इथं बघू शकता मित्रांनो. आणि आय
चहा पाहिजे अंगाची निघायच्या.
ते आया पण आले आता.
बसलोय.
आणि इथं बघा सगळी
मग कशी चालते?
तिला वाका टेकून पाया पडायला पाहिजे.
नाही, मी त्या जायला बघायला येतो.
हाला दे हाला.
पक्की माकव आईच बोलवायचे कोणच्या हळदी लागेल माकव पक्की पक्की माकव
तिला हाला आवडते. तू नाव दे.
ना हाताना ना ना हाताना
लावती.
ना पावडर आपण लावलेली पसंत नाही, तिच्या हातावर लावायला लागते.
पसंत नाही तिचे बघे.
आई घालून बघा या आतमध्ये बाहेरच उभा आहे.
माझे काय लावतात?
ना मी याला गेलतो पुण्याला दवाखान्यात. उशीर झाला यावाला, मग कधी जाऊ? काय तुझ्या जाऊ हो. बारा बारा साडेबारा झाले मला यावाला.
नाही, थोडासा आहे, जास्त पण नाही. म्हातारा डाळी नाही मामीकडे माझा.
तब्येत नव्हती ना. आधी गेलो होतो ना त्याला ॲडमिट केला तेव्हा.
आईनं शुगर.
हे आणि नारळ कंचा तुझा आई दे.
काल काल लगेच कसं काय येऊ गेलो.
ते मग नारळ फोडून ये तिथं आहे. नारळ
लवकर आलो जाईन.
हा, देतो.
ना जाऊ दे तुझा जायचं जायचं.
शेंडी का रे शेंडी?
नाही पारताना जवळ पडू दे.
हॅलो.
नारळ कोणता आहे? अयो नारळ,
कपची मान तिथं.
कोण कोणचा आहे बघ.
अयो नारळ कोणता आहे? अयो नारळ कोणता आहे?
हा तर इथं दे.
अरे कपची मान तिथं.
हे दीपाचा ए नारळ ने दे तिला, दे दे तुमच्या आयसांचा.
ए बसा या आतमध्ये पण काय आतमध्ये.
ये घ्या, ये यांचं पुरे. ये यांचं पुरे.
हे शांताबाई बघ, ओळखच नाही. शांताबाई मस्त झाली का त्या गाव शुभे?
या आई बघा. हा.
हा हो त्यांचा
ये ताई ये.
म्हणून काय
थांब बाबा, आईच्या पाया पड.
ए गौराची इकडे ये, इकडे ये.
ना फुटता
ए बसे खाली बसे.
बसे बसे ये बसे बसे ये बसे ना बसे
ना फुटता.
ए दीपिका बसत नाही गो.
ये ये तर बसे बसे नारळ फरा या फारता येते काय काय नारळ फरा आता युवराज आले रे तर नारळ फरा
ए चहा घेऊ नाही.
मी आता सांगितलं
पाहिजे. युवा काय जा नारळ फोडते होते मी.
शाळेत
कोण नंबरियन काय
हा जा बस जा बस जा बस बस इथं बस इथं बस.
तू जड त्याला फोडतच नाही त्यामुळे इथं बसे.
ए युवराज पर ए युवराज उठ चाल उठ उठ बस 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 बस
ए उठ उठ बघा बघा ए पोर चल बघू कसा बोलते.
काय?
बस बस तिथं बस बस इथं नारळ फरा काय
I love Yuvraj.
हो.
हा
ए शुभे घे त्या रास्ता नाही.
वाईट आहे का ह्यो? वरे रास आहे तो नु वाव.
मारतस.
एकच धर गो.
ये ये इकडं
येल का फोडता
ये फरता येते जरा फरता. अरे
बोल त्याला.
जा पोरे
आई आता पुढे कुठला नारळ आहे?
ए त्यांचा कोणी घ्या.
आई कुठला नारळ?
तो बघ तो फुला येतो.
ताई नारळ नाही ना म्हणलास हा तुला येतो का नाही?
ये पुढे
जर जर फोड जा. हे फोडता लवकर ती थांबली जरी थांबला तर लवकर ये येतेच येते येते इकडं ये लवकर ये लवकर ये ये लवकर.
ये वरती ने. वरती ने, वरती ने, वरती ने. फोड फोड फोड
शहाणा घे.
फोड आता फोड फोड तिथं धर.
फोड फोड.
फोड ये इकडे आधी आता ये फोरी पुन्हा नारळ तर त्याला फोन पुन्हा दे.
त्याला फोन द्या फोन. ए काकी इकडे ये.
फोन देऊ काय?
चला आता.
फोन तुझ्या का दिला रे?
ए काकी नीला काकी.
फोन दे तुला आलाय.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो तिकडची पाया पडून. भरपूर जण नव्हती कारण आम्ही लेट गेलो म्हणून. तर बघितलंच असेल तुम्ही. तर एवढीशीच व्हिडिओ म्हणजे अशी त्या मित्रांनो एवढीच व्हिडिओ ठेवाशी नाही वाटत, कारण जामच छोटी व्हिडिओ झाली. तर उद्या सप्ताह बसणार आहे आमच्या गावात, तर तो पण ब्लॉग काढायलाच लागेल. तर म्हणून तो आणि हा आणि तो एकत्र करतो आणि उद्या डायरेक्ट भेटू. आता उद्या सप्ताह बसेल, सकाळी तिकडे जाईन मी देवळात. तर तिथं आता बाऱ्या चालू होतील, म्हणजे सात दिवस लगातार बाऱ्या चालूच राहतील. गेल्या वर्षीचा व्लॉग बघितलाच असेल तुम्ही, तसंच सात दिवस चालूच असतील बाऱ्या. तर तुम्हाला सगळं काय दाखवतो. तर उद्या भेटू आता डायरेक्ट. चला तर मित्रांनो, आज दुसरा दिवस आणि मी उठायला थोडा लेट झालो आणि सगळी पूजा बिजा झाली.
पुढच्या बाईकमध्ये.
तर आता तुम्हाला फक्त बारी दाखवू शकतो मी. तर चला जाऊ आता देवळात आणि सगळं तर काय तुम्हाला दाखवतो काय होतंय ते. तर चला जाऊ. आता आलेलो आहे मित्रांनो, इथं सगळे बसलेले आहेत आणि इथं बाबा पण बसलाय आणि इथं बारी.